नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव जगन्नाथ शिंपले, खरेदीदाराचे नाव आहे गजानन गजानन आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळतो सात हजार पंच्याहत्तर रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव श्रीहरी शेषराव डाबे, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळतो आहे सात हजार साठ रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला, खरेदीदाराचे नाव आहे निर्मला ज्ञानेश्वर रेके आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाले सात हजार चारशे एकवीस रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती, शेतकऱ्याचे नाव आहे हकीम बेग, खरेदीदाराचे नाव आहे मिलन आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार नव्वद रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव केरबा पान पांझजाळ, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार पन्नास रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.